सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. पिंपळ, पीपल हिंदीमध्ये ज्याला म्हणतात, त्याचा छोटासा पौधा आहे हा. या ठिकाणी जो पौधा आहे तो माती ही एका वाळलेल्या झाडामध्ये स्टोअर झाली व पक्षी तिथे बीज टाकून हा जो पिंपळचा झा पौधा आहे तो निघून आला आहे. हा पौधा निघण्यासाठी त्याला जे आवश्यक वातावरण हे हे जमिनीप्रमाणेच या वृक्षाच्या खोडामधून भेटलं आहे. पिंपळ हा ऋषी वृक्ष म्हणून ओळखला जातो, म्हणजे ऋषीजीचा वास त्यामध्ये असतो, ऋषीमुनीचा, व तसेच श्रीहरिविष्णूजींचाही वास यामध्ये असतो. पिंपळाची पूजा जर विधिवत आपण केली तर आपली पितृदोष नष्ट होण्यास मदत या ठिकाणी होत असते. तसेच वैज्ञानिक महत्त्व हे की सर्वात जास्त ऑक्सिजन सोडणारा वृक्ष असून आपण जर या पिंपळाखालची मातीचा जर जीवामृतासाठी वापर करीत असतो, त्याचबरोबर त्या मातीचा जर आप वापर करून आपण एखादे झाड लावले तर ते झाड जोरात वाढते व त्याला ऑक्सिजनची कमी या ठिकाणी होत नसते. अशा प्रकारचा पिंपळाचं झाड आहे. धन्यवाद.